शिक्रापूर तालुका शिरूर येथील शिक्रापूर तळेगाव ढमढेरे रस्त्यावर पीएमटी व दुचाकीच्या समोरासमोर धडक होऊन अपघातात तीन तरुणांचा जागीच मृत्यू झाला. यातील दोन तरुण तळेगाव ढमढेरे येथील, एक जण मावळचा आहे. या अपघातात तीन तरुणांचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे, तर परिसरात शोककळा पसरली आहे. अपघातात प्रथमेश नंदकुमार शेलार वय अठरा वर्ष व हर्षल दिगंबर घुमे वय एकोणीस वर्ष, दोघे राहणार तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, तसेच आयुष अतुल जाधव वय सोळा, राहणार मावळ, तालुका मावळ, जिल्हा पुणे हे तिघे जागीच ठार झाले. शिक्रापूर तालुका शिरूर येथील शिक्रापूर तळेगाव ढमढेरे रस्त्याने तिघे मित्र त्यांच्या ताब्यातील एम एच बारा एक्स जी सत्तेचाळीस शहाण्णव या दुचाकीहून चाललेले असताना त्रिमूर्ती गार्डन मंगल कार्यालयासमोरील वाहनाला ओव्हरटेक करत असताना युवकांची दुचाकी समोरून तळेगाव ढमढेरे बाजूने आलेल्या एम एच बारा एक्स एम अठ्ठ्याऐंशी एकवीस या पी टी एमला समोरून धडकून भीषण अपघात झाला. सदर अपघातात प्रथमेश नंदकुमार शेलार वय अठरा वर्ष व हर्षल दिगंबर घुमे वय एकोणीस वर्ष, दोघे राहणार तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, तसेच आयुष अतुल जाधव वय सोळा, राहणार मावळ, तालुका मावळ, जिल्हा पुणे हे तिघे जागीच ठार झाले असल्याची घटना घडली आहे. तर याबाबत रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असल्याचे शिक्रापूर पोलिसांनी सांगितले.